आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब आले आहे. सर्वांनी आपण उभे राहून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. सोबतच त्यांच्यासोबत जाधव साहेब आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत करावं. आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून महापुरुषांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करत असतात. मागे दीक्षाभूमीच्या सोहळ्यानिमित्त नागपूरला आले असताना जो संविधानावर आघात होत आहे, अशा संविधानावरती संपूर्ण महाराष्ट्रातल्या 36ही जिल्ह्यामधून संविधानाची गौरव रॅली आदरणीय आंबेडकर साहेबांनी काढली आणि अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये मिळालेला आहे. ते बाबासाहेबांचं स्वप्न होतं, जे माता रमाईचं स्वप्न होतं, ते स्वप्न घेऊन ते आज संपूर्ण भारतभर कार्य करत आहे. खऱ्या अर्थाने ज्या माऊलींनी लहानपणी आपले आई बाबा गमावले.
शुभम दामले, अनिकेत कुत्तरमारे, सिद्धांत पाटील या सर्वांना विनंती करते की त्यांनी विचार मंचावर यावे. यश कुंभारे, सर्व आपल्या टीमला विनंती करते की सरांच्या स्वागतासाठी यांनी विचार मंचावर यावे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांचा. या बाल कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. फास्ट अगदी काही वेळात या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार आदरणीय विकास राजा आणि त्यांच्या संच यांच्या मार्फत प्रबोधनाचा कार्यक्रम प्रस्तुत होणार आहे.
की त्यांनी या बाल कलाकारांचं सन्मान देऊन स्वागत करावे. यानंतर रमाई जीवना अतिशय उत्कृष्ट सादरीकरण त्यागमूर्ती रमाई जीवनावर या सुकृतीने केलेले आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या सुकृतीसाठी.
जय भीम.